महाराष्ट्र शासनातर्फे एक सरळ सेवा भरती संदर्भात एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. तर या संदर्भात पेसा संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये आलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, त्यामुळे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं सार्वजनिक आरोग्य विभाग. ठीक आहे, तर प्रति इथं पत्र आहे बघा, माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान. तर इथं बघू शकता मित्रांनो, विषय बघा, अनुसूचित क्षेत्रातील पेसा संवर्गातील बघा सतरा पेसा संवर्गात सरळ सेवा पदभरती अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाला इथं याचिकेबाबत इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. उपरोक्त संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की सामान्य प्रशासन विभागाने दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस रोजी निर्गमित केलेल्या पत्रांद्वारे सर्वोच्च न्यायालयाच्या दाखल याचिका क्रमांक एकशे पंचेचाळीस पंच्याण्णव दोन हजार तेवीस, उच्च न्यायालय याचिका क्रमांक पंचवीस अठ्ठेचाळीस दोन हजार तेवीस मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत पेसा क्षेत्रातील स विविध करण्यात आलेल्या सतरा संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने नियुक्ती देण्याची कार्यवाही करू करण्यात येऊ नये व गरज भासल्यास सप्रभावित विभागाचे अभिप्राय घेण्यात यावे. या सर्व विभागातील कळवण्यात येत आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आधिपत्याखाली अनुसूचित क्षेत्रातील दोनशे एक्केचाळीस पदसाठींचे समुपदेशन पूर्ण झालेले आहे व काही नियुक्ती आदेश उपसंचालक आरोग्य सेवा स्तरावर निर्गमित झाल्याची शक्यता लक्षात घेता पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक व पदावरील नियुक्त्या व सर्वोच्च न्यायालयाच्या उपलेखित प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाचे पुढील आदेश मिळेपर्यंत स्थगित ठेवल्यास यावे व ज्या उमेदवारांना नियुक्ती दिले असल्यास उमेदवारांना त्या पदावर हजर करण्यात येऊ नये. बघा, पेसा संवर्गातील ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या उमेदवारांना शासनाने नियुक्ती दिलेल्या आहेत त्यांना न्यायालयाने मित्रांनो फटकार दिली आहे की तुम्ही त्यांची नियुक्ती हे करून घ्या, त्यांना नियुक्तीवर हजर नका राहू देऊ, अशी महत्त्वपूर्ण अपडेट इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता आचारसंहिता लागू शकते केव्हा पण तुमची, ठीक आहे, राज्यात निवडणुकीचे वातावरण आता पसरलेले आहे, आचारसंहिता तुमची केव्हा पण लागू शकते, त्यामुळे त्यांनी हे पत्र जाहीर केलेलं आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.